काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे, नक्की मागण्या काय आहे, कशा संदर्भात तुम्ही आंदोलन करताय?
खऱ्या अर्थानं आजचं जे आंदोलन आहे ते आंदोलन जो शेतकऱ्यांना जो अल्प भूसंपादनाचा जो मोबदला मिळालेला आहे तो खूप अल्प दराने मिळालेला आहे. तो कुठल्याच प्रकारचा म्हणजे शेतकरी त्याचा अत्यंत त्याच्या विरोधामध्ये आहे आणि तो मोबदला वाढून मिळावा त्याच्यासाठी हे काम बंद आंदोलन आहे. ज्या ज्या ठिकाणी ठेकेदारांची कामं चालू आहे आज ते सर्व ठिकाणची कामं जाऊन आम्ही सर्व शेतकरी बंद करणार आहे, कारण की त्यांना एकदम तोडका मोबदला दिलेला आहे. रजिस्टर एखादी शेत खरेदी करताना रजिस्टरसाठी जेवढी स्टॅम्प ड्युटी लागते त्या स्टॅम्प ड्युटीपेक्षाही कमी मोबदला त्यांनी शेतकऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की हा जो अवॉर्ड आहे हा रद्द करून शेतकऱ्यांना नवीन वाढीव दराने पैसे मिळाले पाहिजे, तेव्हाच आम्ही आमच्या जमिनी त्यांच्या ताब्यात देऊ आणि त्यांना काम करू देऊ, अन्यथा इथले आम्ही त्यांना काम करू देणार नाही. तसेच पुरनाड फाटा या चौफुलीवरती जो प्रसारित उड्डाणपूल आहे तो उड्डाणपूल त्यांनी रद्द करून तिथे सर्कल किंवा जंक्शन करण्यात यावं, जेणेकरून तिथे जे 200 ते 300 जे व्यवसाय ते वाचतील, त्या व्यवसायावरती जे 1000 कुटुंबांचा जे उदरनिर्वाह चालू आहे तो उदरनिर्वाह त्यांचा वाचेल आणि तिथे अजून उद्योगधंदे वाढून ते एक बाजारपेठ तयार होईल. त्यासाठी तो तिथला उड्डाणपूल रद्द करावा आणि तिथे सर्कल करण्यात यावं अशी मागणी आहे.
कोणत्या रस्त्याचं हे काम आहे आणि तुमच्या किती शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत, किती तुम्हाला मोबदला अपेक्षित आहे, सरकारने काय दिलं आहे?
हा 753 L हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे इंदोर हैदराबाद या रस्त्यावरती जे मुक्ताईनगर तालुक्यातून जे काम चालू आहे त्या मुक्ताईनगर तालुका जळगाव जिल्हा इथे फार तोडक्या पद्धतीने त्यांनी दिलेला आहे. कोणत्या एखाद्या शहरामध्ये 2 लाख रुपये एकर, एखाद्या शहरामध्ये 3 लाख रुपये एकर, म्हणजे ही काही पद्धत झाली का शेतकऱ्यांना मोबदला द्यायची? 2012मध्ये त्यांनी 70-70 80-80 लाख रुपये एकराने यांनी मोबदला दिला. आता 2024 आहे, 12 वर्षामध्ये जमिनीचे भाव दामदुप्पट होऊन तिप्पट झालेले आहे, म्हणजे जवळपास हे 2 कोटी रुपये एकराच्या वरती भाव गेलेले आहे. आता 12 वर्षाच्या आधी तुम्ही जमिनीला 70-80 लाख रुपये एकराचा भाव देत आहे आणि 12 वर्षानंतर तुम्ही 3 लाख रुपये 4 लाख रुपये एकराचा भाव देत आहे. म्हणजे सरकार चाललं कुठे आहे, तुमचं डोकं कुठे आहे? ते 12 वर्षात जमिनीचे भाव घटले का वाढले हाही विचार आपण करावा आणि त्या पद्धतीने आम्हाला वाढीव मोबदला देण्यात यावा.
नाव काय तुमचं?
पवन सुधाकर पाटील.
बदला दिला नाही आहे, प्रशासनाची चूक आहे. जेव्हा की रेडी रेटनरचे दर शासनाच्या दारात 1270 आहे व प्रशासन म्हणजे अधिकारी ते 47 रुपये लावता. मी त्यांना सांगितलं की भाऊ, हे रेडी रेटनरचे दर तुमचे ऑन पेपर 1270 रुपये आहे, तुम्ही 45 कसे काय देताय? तेच दर 2011मध्ये नॅशनल हायवे नागपूर जो गेला, मुंबई नागपूर, त्यावेळेस त्यांनी 470 रुपये रेडी रेकनर दर दिला व लवादाने त्याचा निर्णय करून 3200 रुपये दिला. आणि तेच शेत म्हणजे 439 गट नंबर 2011मध्ये गेला, त्याला 3200 रुपये लवादाने दिले आणि आता तो 411 परत जातो आहे, त्याला 280 रुपये देत आहे. हे न्याय आहे काय?
आणि दुसरी गोष्ट, हा हायवे येतो आहे, या हायवेचं नाव आहे इंदोर, हा जो जुना हायवे आहे त्याचं नाव आहे औरंगाबाद इंदोर. हा इथपर्यंत खामखेड्यापर्यंत हायवे आहे आणि ऑन पेपर त्यांच्या रेकॉर्डला या पुलाच्या तिकडे हायवे नाही आहे. तुम्हाला पटते काय? मग असा हायवे उडून गेला का? आम्ही त्यांना कागदपत्र दिली, MSRDचं पत्र दिलं की हा हायवे आहे. नाही म्हणे हायवेवर तुमच्या जमिनीच नाही. म्हणजे ते कागदपत्रालाही जुमानत नाही आणि लवादाने बिलकुल अन्यायकारक न पाहता न्याय दिला. आता पहा, एकतर्फा न्याय कसा. समजा मी आणि हा आहे, आमची दोन्हीची भानगड गेली, आम्ही कोर्टात गेलो तर यांचं म्हणणं ऐकील, माझं म्हणणं ऐकील, मग निर्णय देईल ना. तर लवाद न्यायालय म्हणजे कलेक्टर लवाद न्यायालयाचे जज असतात, त्यांनी काय केलं, आम्हाला बोलवलंच नाही, वकिलांना बोलवलंच नाही, डायरेक्ट निर्णय देऊन दिला. मग त्या निर्णयामध्ये लिहिलेलं आहे की दोन्हीच्या संमतीने झालं. मग आम्ही त्यांना म्हटलं आमच्या संमतीने झालं तर रोजमेळ दाखवा. कोर्ट संपल्यानंतर जे जे कोर्टात हजर असतात त्यांच्या सह्या असतात, त्या सह्या दाखवा. त्याला आम्ही अर्ज केला की आम्ही हजर होतो तर आमच्या सह्या दाखवा, तर ते रोजमेळ देण्याला तयार नाही. म्हणजे काही करून प्रशासनाला शेतकऱ्याला तोकडा मोबदला देऊन त्याला मारायचा आहे. बरं, आम्ही म्हणतोय मोबदला देऊ नका, कायद्यानं द्या. ते कायद्यात आहे तो बी देत नाही आहे ते. म्हणजे भूमी अधिग्रहण कायदा 2013 हा कायदा बनलेला, त्या कायद्यामध्ये लिहिलेला आहे की जेव्हापासून नोटिफिकेशन निघालं त्याच्यात मागच्या 3 वर्षाच्या खरेदी विक्री घ्याव्या व त्याची सरासरी काढावी व त्याप्रमाणे भाव द्यावे. आम्ही मागतो ते भाव देऊ नका, तुमचा कायदा म्हणतो त्याप्रमाणे भाव द्या. तर हे त्या कायद्याप्रमाणे भाव देत नाही आहे आणि म्हणजे जे कायद्यात नाही आहे सध्या कायद्याची तोडमोड करून भाव देत आहे.
मागणी काय आहे तुमची आता?
आमची मागणी आहे की कायद्याप्रमाणे भाव द्या व आमचे पुरावे पहा, आमच्याजवळ पुरावे आहे, ते पुरावे पहा, पुरावर आधारित भाव द्या.
5 पट आणि 100% दिलासा.
आणि सरकार म्हणते की बुवा 5 पट आम्ही भाव देऊ. आणि माझ्याकडे एक बाईट आहे, देवेंद्र फडणवीस जेव्हा विरोधी पक्षनेते होते, उद्धव ठाकरे तेव्हा मुख्यमंत्री होते, तेव्हा विधान भवनात देवेंद्र फडणवीस म्हणत होते की हा उद्धव ठाकरेने केलेला अन्याय आहे. मग आज ते मुख्यमंत्री आहे, मग त्यांनी तो अन्याय का दूर करू नये? त्याची बाईट माझ्याकडे आहे, मी तुम्हाला ते दाखवतो, ते व्हिडिओ आहे माझ्याकडे त्यांचा.
ठीक आहे ना, नंतर टाकून द्या तो.
हां, मी नंतर टाकून देतो. म्हणजे मुख्यमंत्री ऑन रेकॉर्ड विधान भवनात बोलताय, जेव्हा ते विरोधी पक्ष नेते होते देवेंद्रजी फडणवीस, ते 20% कपात आणि बिल्डिंग मेथड जी लावली आहे त्याच्या विरोधात ते होते. आज ते मुख्यमंत्री आहे, तर ते शेतकऱ्यांचे कैवारी आहे, शेतकऱ्यांचं सरकार असं ते म्हणतात, म्हणून त्यांनी लक्ष घालून तो कायदा बदलावा, तो GR काढलेला आहे, तो GR रद्द करावा, ही आमची मागणी आहे. तो GR
अनागोंदी कारभार आहे. 12
हे पहा.
प्रचंड पुळका व्यक्त करणारे आणि लँड ॲक्विजिशन कायद्यावर गजहब करणारे, गजहब संपूर्ण देशामध्ये. केदार साहेब, काय गजब होता लँड ॲक्विजिशन कायद्यावर. आमच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला होता महाराष्ट्रामध्ये, नथिंग डुईंग, 4 पट देणार, 5 पट पण देणार, काय काळजीचं कारण नाही. समृद्धी महामार्ग का झाला? तुम्ही जाऊन ज्या गावामध्ये सभा घेतली होती जमिनी देऊ नका, त्या गावातल्या एकूण एक माणसाने सगळ्यात पहिले जमीन दिली. का दिली? कारण त्याला मोबदला दिला आम्ही, मोबदला. आता तुम्ही काय केलं? आता तुम्ही हा 4 पटीचा मोबदला 2 पटीवर आणला, त्यात 20% कपात केली. आणि जो काही निर्णय केलाय या निर्णयामुळे आमच्या काळामध्ये शेतकऱ्याला जो मोबदला मिळत होता लँड ॲक्विजिशनचा, त्यापेक्षा 70% कमी मोबदला आता मिळणार.
तर ह्या पद्धतीने असं आहे.
तर पहा, हेच.